नमस्कार, मी गौरी वैकर. तुम्ही पाहताय मुंबई आउटलुक. खरं तर आज 23 नोव्हेंबर आहे आणि आज सकाळपासूनच संपूर्ण महाराष्ट्रातच नाही देशभरात सगळीकडे महानिकालीचा महासंग्राम हा सुरूच आहे. आणि जेव्हापासून ह्या निकालीचं बिगुल वाजलंय, या निवडणुकीचं बिगुल जेव्हा वाजलंय तेव्हापासून संपूर्ण महाराष्ट्र या निकालाकडे खरं तर लक्ष देऊन आहे. आणि मतमोजणीनंतर आज सकाळपासून मतमोजणी सुरू झाली. पोस्टल मतमोजणीनंतर आता ईव्हीएमचा मतमोजणी सुरू आहे. आणि एकंदरीत या सगळीकडे पाहायला गेलं तर मुंबईतले असे काही महाव्होल्टेज असे मतदारसंघ आहेत जिथे खरंच अटीतटीचा सामना हा होताच, पण अनेक पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत त्यांची प्रतिष्ठा ही पणाला लागली आहे. त्यातील एक मतदारसंघ बघायला गेला तर तो दादर माहीम मतदारसंघ आहे. आणि त्या मतदारसंघामध्ये जशी निवडणुकीचं जशी काही सुरुवात झाली आणि त्यानंतर उमेदवारी जशी डिक्लेअर झालेत तेव्हापासून तो मतदारसंघ जो वरचष्मा होता आणि त्याचबरोबर जो हाय व्होल्टेज वरती गेला तो अजूनही आहे. आणि सकाळपासून आज आपण जर पाहायला गेलं तर सकाळपासून अमित ठाकरे हे आघाडीवरती होते, मात्र तो कल वारंवार चढ उतारात होत असल्याने आता महेश सावंत जे ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्या मतदारसंघातील, त्यांनी आता आघाडी घेतली आणि अमित ठाकरे आहेत त्यांनी आता पिछाडीवरती घेतली. खरं तर माहीम हा मतदारसंघ हा शिवसेनेचा म्हणजे दादर माहीम हा शिवसेनेचा वरचष्मा मानला जातो. सुरुवातीपासूनच दादर हा मतदारसंघ आहे किंवा दादरचा जो काही भाग आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो. आणि तिथे कित्येक वर्ष हे सदा सरवणकर जे शिवसेनेचे आता आमदार, ते जे आता उमेदवारी म्हणून आहेत, तर ते सदा सरवणकर हे नेहमी तिथेच आमदार आहेत. त्यामुळे त्यांच्यासाठी हा खूप महत्वाचा आहे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या देखील आहे, कारण शिवसेनेचे जे उमेदवार आहेत सदा सरवणकर त्यांच्या विरोधात मनसेचे अध्यक्ष जे आहेत राज ठाकरे त्यांचे सुपुत्र अमित ठाकरे हे त्यांच्या मैदानात आहेत त्यांच्या विरोधात. आणि तिथे जो माहीमचा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळते. ठाकरेंचे उमेदवार महेश सावंत आणि त्यांच्या विरोधात मनसेचे जे आहेत ते अमित ठाकरे आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवसेनेचे सदा सरवणकर अशी तिरंगी लढत तिथे पाहायला मिळते. आणि जो काही सुरुवातीपासूनचा तिथे आहे, खरं तर त्या मतदारसंघामध्ये अमित ठाकरे माघार घेतील, सदा सरवणकर माघार घेतील अशी खूप काही चर्चा सुरू होती. आणि इव्हन सदा सरवणकरांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे त्यांची भेट देखील घेण्याचा प्रयत्न केला, कारण या मतदारसंघात तिरंगी लढत व्हायला नको हवी होती अशी त्यांची इच्छा होती. मात्र हे काहीच तिथे झाल्याचं पाहायला मिळालं नाहीये. पण शेवटच्या क्षणी जो आता जो काही निकाल मतमोजणी जी काही सुरू आहे त्या मतमोजणीमध्ये असं वारंवार दिसतंय की सदा सरवणकर कुठेतरी माघारी आहेत किंवा त्यांची आघाडी ही होतच नाहीये. अमित ठाकरे आणि महेश सावंत हे वारंवार आघाडीवरती दिसतात. त्यामुळे जो काही सुरुवातीपासूनचा जो काही कल आहे त्यावर आता नेमकी संध्याकाळी हे चित्र नेमकी तसंच दिसणार आहे का, किंवा अमित ठाकरे हे कायम वरतीच राहणार आहेत की सदा सरवणकर त्यांना मागे घेणार आहेत, हे सायंकाळी समजेलच. पण दादरचा जो काही मतदारसंघ आहे तिथे कायम शिवसेनेचाच वर्चस्व आहे. त्यामुळे आता सदा सरवणकर यांच्या पुढे एक मोठं आव्हान आहे, कारण जो काही एकंदरीत त्यांचा जो काही प्रवास आहे तो त्यामुळे आणि त्यांच्या विरोधात जे काही उमेदवार आहेत ते तगडे उमेदवार आहेत. त्यामुळे तिथे पुन्हा एकदा शिवसेनेचाच भगवा हा फडकणार की मनसेची इंजिन येणार की ठाकरेंची मशाल येणार हे पाहणं तर तेवढं महत्वाचं आहेच. पण त्याचबरोबर संध्याकाळी नेमकं निकाल काय लागणार आहे, नेमकी तिथे मशाल पेटणार की इंजिन येणार की शिवसेनेचा भगवा फडकणार हे पाहणं तेवढंच महत्वाचं असणार आहे.